नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे सर्वांचे ॲग्रिकॉस डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे विद्राव्य खते. याविषयी आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. विद्राव्य खते जे आहेत ते आपल्या शेतामध्ये याचा उपयोग काय आहे, त्यानंतर याचा स्प्रे कधी घ्यायचा, त्यानंतर याचा स्प्रे का घ्यायचा, किती प्रमाणामध्ये घ्यायचा आणि विद्राव्य खतापासून आपल्याला काय फायदे आहेत याविषयी आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. तर मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल तर खताचे आपल्याला दोन प्रकार बघायला मिळतात. एक तर म्हणजे आपण जमिनीतून पिकाला देतो आणि दुसरं म्हणजे जे खताद्वारे आपण पिकाला देतो. तर जे खताद्वारे आपण पिकाला देतो त्याला आपण विद्राव्य खते असे म्हणतो. त्यामध्ये आपल्याला एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, त्यानंतर झिरो बावन्न चौतीस, त्यानंतर बारा एकसष्ट डबल झिरो, त्यानंतर झिरो झिरो पन्नास आणि इतरही खते आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्वांविषयी डिटेल माहिती बघण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आपण बघूया एन पी के म्हणजे काय. तर मित्रांनो, एन पी के हे एक खत आहे. हे आपल्याला सेपरेट किंवा एकत्र बघायला मिळते. तर मित्रांनो, आपण या एन पी के विषयी माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी एक स्टडीनुसार वैज्ञानिक चाचण्यांच्या आधारे सतरा घटक वनस्पतीसाठी आवश्यक असतात. त्याशिवाय वनस्पतीची वाढ, विकास आणि पुनरुत्पादन शक्य नाही. यातील मुख्य घटक म्हणजे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे आहेत. जर आपण कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजनचा विचार केला तर ते आपल्याला हवामानातून हवेतून भेटून जाते. तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे आपल्याला खताच्या मार्फत द्यावे लागते. तर बघूया एन पी केचा आपल्या पिकांवरती काय फायदा होतो. तत्पूर्वी जो एन पी केचा फुलफॉर्म आहे तो म्हणजे एनचा फुलफॉर्म नायट्रोजन म्हणजे नत्र होतो, पीचा फुलफॉर्म फॉस्फरस म्हणजे स्फुरद होतो आणि केचा फुलफॉर्म पोटॅशियम म्हणजे पलाश होतो. जे नायट्रोजनचे आपल्या पिकांवरती काम असते ते म्हणजे जे नायट्रोजन आहे ते पिकाचे पाणी हिरवेगार होण्यासाठी मदत करते आणि पिकांच्या वनस्पती वृद्धीसाठीही मदत करते. तसेच जे फॉस्फरस आहे त्याचे पिकामध्ये मुळे बळकट करण्यासाठी फायदा होतो. तसेच नवीन मुळे विकसित करण्यासाठी आणि जे आपले खोड आहे त्याला ताकद देण्यासाठी वापर होतो. तसेच जे पोटॅशियम आहे पोटॅशियमचा उपयोग शेंगा भरण्यासाठी, त्यानंतर बिया फांद्या विकसित करण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी, वनस्पतीच्या आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी होते. तर तुम्हाला माहिती झालीच असेल की एन पी केचे आपल्या पिकावरती महत्त्व काय आहे. तर आता आपण बघूया मार्केटमध्ये मिळणारे वेगवेगळे जे विद्राव्य खते आहेत ते म्हणजे एकोणावीस एकोणावीस एकोणावीस, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, बारा बत्तीस सोळा, बारा एकसष्ट डबल झिरो, तेवीस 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 आणि इतरही बऱ्याचपैकी आपल्याला त्या ठिकाणी विद्राव्य खते बघायला मिळतात. या खतांना पिकांच्या वेगवेगळ्या स्टेजमध्ये वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये फवारणी केली जाते. तर मित्रांनो,
आपण एकोणावीस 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 या विद्राव्य खताविषयी बघूया. एकोणावीस एकोणावीस एकोणावीसमध्ये एकोणावीस टक्के नायट्रोजन, एकोणावीस टक्के फॉस्फरस आणि एकोणावीस टक्के पोटॅशियमचे मात्रा असते. त्यानंतर जे झिरो बावन्न चौतीस आहे त्यामध्ये नायट्रोजन झिरो टक्के, फॉस्फरस बावन्न टक्के आणि पोटॅशियम चौतीस टक्के या प्रमाणामध्ये असते. त्यानंतर जे बारा बत्तीस सोळा आहे यामध्ये नायट्रोजन बारा टक्के, फॉस्फरस बत्तीस टक्के आणि पोटॅशियम सोळा टक्के या प्रमाणामध्ये असते. आणि जे झिरो बा झिरो झिरो पन्नास आहे यामध्ये नायट्रोजन झिरो टक्के, फॉस्फरस झिरो टक्के आणि पोटॅशियमचे पन्नास टक्के प्रमाण असते. तर सर्वात अगोदर आपण बघूया आपण याचा वापर कोणत्या पिकामध्ये करू शकतो आणि त्यानंतर आपण बघूया की याचा वापर आपण कोणत्या पिकामध्ये कोणत्या स्टेजला करू शकतो. तर मित्रांनो, आपण या विद्राव्य खताचा वापर तूर असेल, हरभरा, सोयाबीन, तांदूळ, गहू, वाटाणा, मूग, उडीद, मका यामध्ये करू शकतो. त्याचबरोबर काकडी, भोपळा, टोमॅटो, मिरची, वांगी, बटाटे, फ्लावर, चवळी, वेगवेगळ्या जे भाजीपाला आहे त्याच्यामध्ये पण आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर कांदा, लसूण, त्यानंतर जे फळपिके आहेत जसे द्राक्षे, डाळिंब, सफरचंद, कलिंगड, त्यानंतर खरबूज. सांगायचं जर झालं तर आपण सर्व प प्रकारचे जे पिके आहेत त्यामध्ये भाजीपाला असेल, फळपिके असतील, इतर पिके असतील, या सर्वांवरती आपण त्याचा त्या ठिकाणी फवारणी करू शकता.
तर मित्रांनो, आपण पाहिले की हे जे विद्राव्य खत आहे ते आपण कोणकोणत्या पिकांवरती याची फवारणी करू शकता. तर मित्रांनो, आता आपण बघूया हे जे विद्राव्य खते आहेत आपण पिकाच्या कोणत्या स्टेजला याची फवारणी करू शकतो. तर मित्रांनो, जे एकोणावीस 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 विद्राव्य खत आहे ते आपण पिकाची जी इनिशियल स्टेज आहे, वाढीची अवस्था आहे, यामध्ये आपण त्याची फवारणी करू शकता.
त्यानंतर जे झिरो बावन्न चौतीस आहे हे ज्यावेळेस आपले फुला पिकाला फुले लागतात किंवा फुले लागण्याच्या अवस्थेमध्ये आपले पीक असते त्या टायमाला आपण याची फवारणी करू शकता. आणि जे झिरो झिरो पन्नास विद्राव्य खत आहे हे आपण पिकाला नव्वद दिवसानंतर किंवा ज्यावेळेस आपल्या पिकाला शेंगा लागतात किंवा शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपण याची फवारणी करू शकतो. आणि जेवढे पण विद्राव्य खते असतील ते आपल्याला जे आपले खरीप पिके असतील जसे कापूस असेल, तूर असेल, त्यानंतर मूग, उडीद म्हणजे जे खरीप पिके असतील याच्यावरती आपल्याला एक किलो प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये फवारणी करायची आहे. आणि जे आपले भाजीपालावर्गीय पिके असे असतील यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाचशे ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यात मिसळून आपल्याला याची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो आपण बघूया एकोणावीस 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 जे विद्राव्य खते आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती बघूया. तर मित्रांनो जे एकोणावीस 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 विद्राव्य खत आहे या खताला स्टार्टर ग्रेड असे म्हणतात आणि याचा जो वापर आहे ते पीक वाढीच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे शाखीय आहे, जे फांद्या आहे याच्या वाढीसाठी आपल्याला त्याची वापर करायचा आहे. तर मित्रांनो याचे जे प्रमाण आहे ते आपल्याला जे खरीप पिके असतील किंवा रब्बी पिके असतील याच्यावरती आपल्याला एक किलो प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. आणि जे भाजीपालावर्गीय पिके असतील त्यासाठी आपल्याला पाचशे ग्राम प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर मित्रांनो आता बघू आपण बघूया झिरो बावन्न चौतीस. झिरो बावन्न चौतीस या खताला मोनो अमोनियम पोटॅशियम असे म्हणतात आणि याचा जे वापर आहे ते फुले ज्यावेळेस लागतात किंवा ते लागण्यापूर्वी किंवा लागण्यानंतर आपण याचा वा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामध्ये आपण जर पाहिलं तर स्फुरद व पलाश ही दोन्ही अन्नद्रव्य भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि फळपिकांमध्ये फुलाची जी योग्य वाढ आहे तसेच आकर्षक रंग यासाठी या खताचा वापर होतो. याचे जे प्रमाण आहे ते पण आपण जे एकोणावीस एकोणावीस सांगितले त्याप्रमाणे आपल्याला याचे पण प्रमाण ठेवायचे आहे. त्यानंतर आहे बारा एकसष्ट डबल झिरो. बारा एकसष्ट डबल झिरो हे जे विद्राव्य खत आहे या खताला मोनो अमोनियम फॉस्फेट असे म्हणतात आणि याचा वापर जो आहे ते नवीन जी मुळे आहेत यांच्या वाढीसाठी, त्याचबरोबर जी फांद्या आहेत याच्या वाढीसाठी याचा वापर उपयुक्त आहे. त्याचबरोबर फुलांची योग्य वाढ आणि पुनरुत्पादनासाठी बारा एकसष्टचा वापर होतो. यामुळे फुटवा चांगल्या येण्यासाठी मदत होते. तर मित्रांनो याचेही प्रमाण पहिल्या सा सांगितल्याप्रमाणेच आपल्याला सेम ठेवायचे आहे. त्यानंतर आहे तेरा चाळीस तेरा. तेरा चाळीस तेरा हे जे विद्राव्य खत आहे याचा जो वापर आहे कपाशी सारख्या पिकाचे ज्यावेळेस पाते फुले लागण्याच्या वेळी या खताची आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. याची फवारणी केल्यामुळे जे कपाशीची फुलगळ असते ती त्या ठिकाणी थांबते. तसेच जे शेंगावर्गीय पिकं आहेत त्यामध्ये शेंगाची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला याची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, यानंतरचे जे विद्राव्य खत आहे ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस. यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन, झिरो टक्के फॉस्फरस आणि पंचेचाळीस टक्के पोटॅशियमचे प्रमाण असते. याचा उपयोग पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी होतो. तर मित्रांनो, यानंतरचे जे विद्राव्य खत आहे ते म्हणजे झिरो झिरो पन्नास. या खताला पोटॅशियम सल्फेट असे म्हणतात आणि याचा जो वापर आहे या खतामध्ये या आपण ज्यावेळेस याची पिकांवरती किंवा जे आपले फळपिके असतील याच्यावरती आपण ज्या वेळेस आपण याची फवारणी करतो यामुळे काय होते की जे खते आहेत हे आकर्षित आकर्षित आपल्याला दिसतात. ज्यावेळेस जास्त दिवस पाऊस पडत नाही अशा वेळेस आपण जर याची फवारणी केली तर आपले पिके यामुळे जास्त वेळ तग धरू शकतात. त्यानंतर जो फळाचा रंग आहे, आकार आहे आणि वजन वाढवण्यासाठी आपल्याला त्याचबरोबर फळांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी या खताची मदत होते. आणि यांचे जे प्रमाण आहे ते वरीलप्रमाणे सांगितल्याप्रमाणे आपल्याला सर्व जे खरीप पिके असतील एक्सेप्ट आपले भाजीपाला याला यांच्यावरती आपल्याला एक किलो प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करायची आहे. आणि जे भाजीपाला वर्गीय पिके असतील यामध्ये आपल्याला पाचशे ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून याची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघून आपल्याला समजलेच असेल की एकोणावीस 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 खत काय आहे, कधी वापर करायचा, त्यानंतर झिरो बावन्न चौतीस म्हणजे काय, या खताचा कधी वापर करायचा, त्याचबरोबर झिरो झिरो पन्नास म्हणजे काय आणि या खताचा कधी वापर करायचा. याचबरोबर ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या शेतामध्ये ओलावा भरपूर प्रमाणामध्ये असायला पाहिजे. ज्यावेळेस आपल्या शेतामध्ये ओलावा असेल त्यावेळेस आपल्याला याचा रिझल्ट चांगल्या प्रमाणामध्ये येईल. ज्यावेळेस शेत आपले कोरडे असेल तर आपल्याला याचा रिझल्ट त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हे जे खत आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. हे जे प्रमाण आहे ते एक एकरसाठी आहे. आणि यांच्या किमतीचा जर आपण विचार केला तर आपल्याला ते प्रति किलो शंभर ते दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये मिळून जाते. तर मित्रांनो, आपल्याला समजलेच असेल की एन पी केचा वापर का करायचा आहे, कधी करायचा आहे.
तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य झालं म्हणजे की जे N P N P K जे विद्राव्य खते आहेत याचा वापर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून होतो, टॉनिक म्हणून होतो, सॉईल प्रमोटरचे पण काम करते. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पाहिला त्यामुळे तुमचे धन्यवाद. तर मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या मित्राला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी बनवत राहू. धन्यवाद. भेटूया नंतर असाच माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.